मला वाटलं फोटो.
नाही नाही, मूवी संपलं आता रितेश विचारेल.
तो सेकंड पार्ट के लिए एक्साइटेड हो?
हाँ, अभी टिकट ले लूं मैं। <laughs> मेरे को खत्म नहीं हुआ ऐसा लग रहा।
Prabhas के लिए क्या बोलोगे?
डार्लिंग।
म्हणजे हा कॉन्फिडन्स, म्हणजे तुझा आत्मविश्वास कसा काय आला माणसांना जाऊन क्वेश्चन कर? आजकालच्या पिढीला ते नाही जमत, तुला कसं काय वाटतं?
मला असं वाटतं की माझा जास्त करून इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे, तर मी
तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो konkani suyog या चॅनलवर. तर आजचा आपला ब्लॉग आहे रितेशचा, आपण ते movie review करायला चालू आहे. फर्स्ट टाईम चालू आहे त्यासोबत पहिल्यांदा. तर घाटकोपर ईस्टलाच आहे, जाऊया. त्याचा एक friend असेल आणि तो, तर निघूया आता आपण, कारण की काहीतरी 10:45ला शो संपणार आहे, त्याच्या आधी आपण तिथे पोचलो पाहिजे. तर जाऊया, बघा तुम्ही पण कसं काय ते कसं शूट करतो, कसं काय म्हणजे रिक्वेस्ट करायला लागते. तर बघा मग तुम्ही पण ब्लॉगमध्ये. तर निघालो आम्ही आता, ऑटोन जायचं, ऑटोन जाऊया, कारण की थोडा उशीर झाला आहे आपल्याला. 10:45पर्यंत पोचायचं आहे काही करून, 10:30 वाजत आलेत. तर आता डायरेक्ट आपण घाटकोपर ईस्टला भेटू, नीलयोगला भेटू. आलो आहे आपण नीलयोगच्या इथे. आता मूवी संपायचा वेट करतोय. मूवी
मला वाटलं फोटो.
नाही नाही, मूवी संपल्यावर आता रितेश विचारेल, मग बघूया आपण. बघा तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या कसा काय रिक्वेस्ट करतो,
कसा अप्रोच करतो लोकांना.
कसा अप्रोच करून कसा शूट करतो ते. ठीक आहे.
आपको स्टोरी लाइन बेस्ट लगा?
एक्शन और स्टोरी लाइनअप दोनों भी बेस्ट है.
एक्शन, हाँ, दोनों दोनों, हाँ।
अच्छा ठीक है, मूवी का सबसे बेस्ट पार्ट कौन सा था? आप ज्यादा बोल सकते हो जो भी बोलना है
Best in the sense overall तो एकदम ठीक ठाक था मूवी, यानी कि ऐसा एकदम सस्पेंस वाला ऐसा कुछ अलग से नहीं था एकदम।
आप बोलो.
हाँ, एंड में ही मतलब सस्पेंस वाला बताया उन्होंने. एंड में ही मतलब पूरी स्टोरी टर्न करके फिर नेक्स्ट पार्ट के लिए उन्होंने कंटिन्यू बताया है.
ओके ठीक है, मूवी को 5 आउट ऑफ कितना रेटिंग दोगे?
5 out of I will give 4.
तो एक क्यों काटा, एक क्यों काटा?
एक मतलब स्टार्टिंग में बहुत स्लो लिया है उन्होंने मूवी और सेकंड पार्ट जो है वो थोड़ा फास्ट है.
हाँ हाँ,
हाँ, और जो मेन सस्पेंस या मेन स्टोरी था उससे थोड़ा मूवी फर्स्ट इसमें दूसरी तरफ गया था।
तो आप सेकंड पार्ट के लिए एक्साइटेड हो?
हाँ, सेकंड पार्ट।
सेकंड पार्ट के लिए एक्साइटेड.
अच्छा, तो मूवी में सबसे वीक एक्टिंग किसका लगा? ठीक है, हाँ, केजीएफ से टक्कर के।
अच्छा, आपको पता है। सिमिलैरिटीज है, बट ये थोड़ा एडवांस वर्जन है। केजीएफ प्रीवियस सालों में थी, this is under 2010-17, तो एडवांस वर्जन है एंड कहानी ज़्यादा डिटेल में है। केजीएफ में तो इतना डिटेल में वो नहीं गए थे एक्चुअली।
हाँ, तो जिसके अगले पार्ट आएंगे तो ये बहुत समझने में आसान होगा.
इसका तो 3 पार्ट भी वन हो सकता है, मेरे को तो लग रहा है।
यहाँ पे।
Salaar मूवीचा शूट झाला आहे रिव्ह्यू. आता डंकी मूवीची म्हणजे ते डंकी मूवी संपला की नाही अजून काय माहीत नाही, पण 11:45 संपणार होता, आता 12:30 वाजले, तर त्याच्यासाठी वेळ बघतोय. आता येतीलच पब्लिक, मग बघू, जरा थोडं स्ट्रगल झाला, तुम्ही बघितलाच असेल. तर आता बघूया, आता डंकीचा रिव्ह्यू करू आणि मग घरी निघूया.
A few moments later.
पण डंकीचा शूट रिव्ह्यू घेत होतो, पण काय डंकीची पब्लिक आली नाही. मला 3 आउटगेट होते, म्हणजे एक्झिटच्या बाहेर पडायचा मार्ग होता, पण कुठून पडले काय माहिती नाही. तर आता आपण ब्लॉग एंड करायच्या आधी रितेशला काही क्वेश्चन करू जे मला वाटतात ते करायचे, म्हणजे तुम्हाला पण समजेल काय एक्सपिरियन्स आहे. तर रितेश सांग मला, तुला म्हणजे हा कॉन्फिडन्स म्हणजे तुझा आत्मविश्वास कसा काय आला माणसांना जाऊन क्वेश्चन करणं? आजकालच्या पिढीला ते नाही जमत, तुला कसं काय वाटतं?
मला असं वाटतं की माझा जास्त करून इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे. तर मी ते करताना जास्त enjoy करतो. तर मला म्हणजे असं मी विचार नाही करत कोण कोण नाही बोललं, कोण कोण हो बोललं. तर जातो, क्वेश्चन करतो, नॉर्मल राहतो आणि हाय तसं वागून मग त्याला मला असं काय एवढं फील नाही होत. आता सवयच झाले आणि स्टार्टिंगला थोडं असं थोडी भीती वाटायची, आता नाही एवढं वाटत काय, आता नॉर्मल.
हां, तर म्हणजे माणसां जे आपल्याला इग्नोर करतात त्यांना तुम्ही पण इग्नोर करत जा.
तेव्हा तुम्ही पण भविष्यात पुढे जा.
हां, तर तुम्ही भविष्यात पुढे जाल. आणि बिंदास कॉन्फिडन्स, हळूहळू कॉन्फिडन्स त्याचा बिल्ड झाला, म्हणजे सक्सेस होत चालला.
हां. हां, कारण की कसं असतं की म्हणजे घाबरायची तर गरजच नाही. कारण काय आपण काय हे नाही करत आहे, कोणतं दुसरं काम करत नाही. सोशल मीडिया आता सगळ्यांना माहिती आहे का करतात, कारण त्यांना एक्सप्लेन पण करायची गरज नाही. तर त्यांना ज्यांना वाटतं की करावं असं ते करतात. तर आपला कॉन्फिडन्स असतो त्यांच्यासमोर बोलताना आपल्याला पण कम्फर्टेबल फील होतं. कम्फर्टेबल राहिल्यावर बरोबर, कारण घाबरायचं काय गरज आहे.
हां, तर मग आता आपण हा ब्लॉग एंड करूया. तुम्हाला ह्याचा म्हणजे रिव्ह्यू बघायचे असतील त्याची लिंक यूट्यूबची आणि इंस्टाग्रामची ती मी डिस्क्रिप्शनला टाकतो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा नवीन ब्लॉगमध्ये.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.
<chuckles>